Mumbai शहरातील मुंबादेवी मंदिर, महालक्ष्मी मंदिर, हाजीअली दर्गा, जगन्नाथ शंकरशेठ स्मारक व भागोजी शेठ कीर स्मारकाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. यावेळी महालक्ष्मी मंदिर परिसर आणि विकासासाठी मुंबई महापालिकेनं साठ कोटी रुपयांचा निधी देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. तर मुंबादेवी मंदिर सौंदर्यीकरणासाठी दोनशे वीस कोटी, जगन्नाथ शंकरशेठ स्मारकासाठी पस्तीस कोटी तर भागोजी शेठ कीर स्मारकासाठी वीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून देण्यात यावा, असा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला. सह्याद्री अतिथीगृह इथं झालेल्या आढावा बैठकीस विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुंबई शहराचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगराचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, खासदार राहुल शेवाळे, आमदार सदा सरवणकर, मुंबई महापालिका आयुक्त I S Chahal, नगरविकास विभागाचे प्रधान सचिव असीम गुप्ता, अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी, नाना शंकरशेठ यांच्या कुटुंबातील विलास शंकरशेठ, जिमी शंकरशेठ आणि पद्मिनी शेठ आदी उपस्थित होते. मुंबईतील महालक्ष्मी, मुंबादेवी, हाजी अली आणि प्राचीन देवस्थान आहेत. त्यांच्या सौंदर्यीकरणासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध करून देतानाच भाविकांना सुलभ दर्शनासाठी सोयीसुविधा करण्यात याव्यात. महालक्ष्मी, मुंबादेवी मंदिराचा विकास करताना परिसरातील मंदिराचं देखील सौंदर्यीकरण करावे, असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. मंदिर परिसरात वाहनतळाची सोय करतानाच त्याच ठिकाणी स्वच्छतागृहांची देखील व्यवस्था करावी. मंदिरांचं सौंदर्यीकरण करतानाच प्राचीन स्थापत्यशैलीचा देखील वापर करण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिल्या. यावेळी महालक्ष्मी मंदिर, मुंबादेवी मंदिर, हाजीअली दर्गा, जगन्नाथ शंकरशेठ स्मारक व भागोजी शेठ कीर स्मारकाच्या कामांचं सादरीकरण करण्यात आलं. जगन्नाथ शंकरशेठ स्मारक वडाळा इथं करण्यात येत असून मुंबई महापालिकेनं तातडीनं पस्तीस कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा आणि स्मारकाचं काम वर्षभरात पूर्ण करावं, असे मुख्यमंत्र्यांनी महापालिकेला सांगितले.